चला, Naad Khula Recipesमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे गव्हापासून केक. चला तर बघा, केकसाठी लागणारे साहित्य आपल्याला दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. आता मी रवा घेतलाय, मिक्सरचं भांडं, त्याच्यामध्ये मी साखर घातली आहे. अर्धी साखर मी काढून ठेवली आहे, मला जास्त गोड नाही करायचं आहे. एक वाटी दूध घेतले मी. दुधामध्ये तेल घालत आहे मी, साधारण एक माप आहे, माझे छोटा माप आहे म्हणून मी दोन माप घेतलेत. दही घेतले मी, दोन चमचे असे दही घेतलेत. माझ्या मुलीची पिकनिक जाणार आहे, तिला केक पाहिजे आहे. बाहेरचं केक तिला नाही आवडत, त्यामुळे मी घरीच करत आहे. हे बघा, दूध आणि तेल दही फेटून घेतले मी. रवा आणि साखर मी बारीक करून घेतला आहे, ते मी दुधामध्ये ॲड केले आहे. नेहमी घरी आपण केलेलं खूप चांगलं असतं. बघा, मी मैद्याचा वापर नाही केला आहे, मी गव्हापासून गव्हाच्या पिठापासून केलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि कस्टर्ड पावडर साधारण दोन चमचे असे स कस्टर्ड पावडर वापरले मी, आणि मिल्क पावडर आहे हे सुद्धा मी दोन चमचे असे घेतले आहेत. आता व्यवस्थित फेटून घेतलं आहे मी स्मूथली, असं गाठी नाही ठेवायची आपल्याला. चार ते पाच थेंब मी वैनीला इसेन्स घातले. पाहू शकता, बेकिंग सोडा आहे, बेकिंग पावडर आहे आणि हा सोडा आहे. सोडा अर्धा चमचा आहे, बेकिंग पावडर एक चमचा. आता परत आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे बघा, केकचं भांडं आहे, तेल घातले मी. आता आपलं बॅटर मी त्याच्यामध्ये ॲड करते. वरती मी काजू बदामचे काप टाकलेत. कढई मी आधीच ठेवली होती गरम व्हायला. तीस मिनटं लागतील आपल्याला. हे बघा, एकदम स्पंजी टेस्टी खूप भारी झालं आहे. माझ्या मुलीला आणि तिच्या मैत्रिणीला खूप आवडले. तुम्हीही ट्राय करा, गव्हाच्या पिठापासून खूप भारी बनतं. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.